रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळी सात वाजल्यापासून मतदानाची प्रक्रिया शांतपणे पार पडत आहे. सकाळी नऊ वाजेपर्यंत जिल्ह्यामध्ये एकूण मतदानाची टक्केवारी आठ पूर्णांक शहाण्णव टक्के आहे. मतदारसंघनिहाय जर आपण टक्केवारीवर नजर टाकली तर Dapoli विधानसभा मतदारसंघामध्ये आठ पूर्णांक चौपन्न टक्के मतदान झालं आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये नऊ पूर्णांक सोळा टक्के मतदान झालं आहे. चिपळूणमध्ये दहा पूर्णांक चौदा टक्के मतदान झालं आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये सात पूर्णांक सात टक्के मतदान झालं आहे. तर राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आठ पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतदान झालेलं आहे. मी सध्या उभा आहे Dapoli विधानसभा मतदारसंघातल्या गिम्होणे या पोलिंग स्टेशनवर. तुम्ही इथे पाहू शकता मतदान केंद्रामध्ये लोकांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. मतदानाची प्रक्रिया इथे व्यवस्थितपणे पार पाडली जात आहे. लोक सकाळ सकाळच इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यामुळे गिम्होणे केंद्रावर काही काळ थोडीशी गर्दी वाढली होती. ज्येष्ठ नागरिक इथे अचानकपणे आले होते, त्यामुळे त्यांना पुढे सरकवायला इथली जी प्रक्रिया आहे ती थोडी मंदावली होती. परंतु आता पुन्हा एकदा इथली जी मतदानाची प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे पार पाडली जात आहे. इथे तुम्ही बघा, गिम्होण्यामध्ये आम्ही आहोत आणि गिम्होण्यामधले इथले सगळे कर्मचारी असतील, पोलीस असतील, हे इथली जी व्यवस्था आहे ती चोखपणे पार पाडत आहेत. आणि या ठिकाणी लोक आपल्याला भेटत आहेत. मतदानाची प्रक्रिया इथे सुरू आहे. नक्की ही मतदानाची प्रक्रिया कशा प्रकारे सुरू आहे, लोक इथल्या यंत्रणेवर समाधानी आहेत का, कोणते मुद्दे आहेत या निवडणुकीमध्ये, या सगळ्याविषयी आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत इथे शेखर जोशी. शेखरजी, काय सांगाल, काय मतदान केलं जरा दाखवा.
मतदारांचा उत्साह चांगला आहे. दोनशे एकतीस या गिम्होणे बूथवर मोठी गर्दी आहे, ती आता थोडी कमी झाली. इतर बूथवर गर्दी खूप कमी आहे, त्यामुळे पण संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सगळेजण आपला मतदानाचा हक्क बजावतील आणि यावेळी परिस्थिती चांगली आहे.
कोणते कोणते मुद्दे आहेत प्रामुख्याने मतदान?
प्रामुख्याने आहेत बेरोजगारी आहे, पर्यटन व्यवसाय वाढीसाठी शासनाने इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून दिलं पाहिजे, पाण्याचे प्रश्न आहे, असे वेगवेगळे प्रश्न आहेत, ते सुटायला वेळ लागेल पण सुटतील प्रश्न.
मतदान तुम्ही इथे केलेलं आहात, काय तुमच्या भावना आहेत?
भावना अशा आहेत की सगळ्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत, त्याच उद्देशाने मतदान केलेलं आहे. आणि अं, सगळी वस्तू म्हणजे जे जे लोकांना आज प्रमुख गरजा आहेत, रस्ता, रोड, व्यवसाय वाढण्यासाठी अं, विविध इक्विपमेंट्स वगैरे ते सगळे झाले पाहिजेत.
सब अच्छा हो और सब अच्छा ही सोचे, अच्छा करे गाँव देश को, और क्या.
अ, माझं नाव गायत्री शेखर मुद्राळे. मी Dapoli गिम्होण्यातून बोलते. मी वॉर्ड क्रमांक दोनशे एकतीसमधनं माझा आज वोट अ, लोक म- मतदानाचा हक्क भ भजवला आहे. तर सगळ्यांनी आपला हक्क भजवावा हीच माझी विनंती.